तर हॅलो गाईज, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तर पहिल्यांदा एक कॅफे पाहून घ्या. हे आहे मोका लीफ कॅफे, जे की आहे ओल्ड खंडाळामध्ये, थोडंसं आउटसाईडला आहे कदाचित, म्हणूनच हे पब्लिकला जास्त आवडत असेल. तर मी असं का म्हणते हे तुम्हाला समजेल. सो पहिलं तुम्ही ह्याचं इंटिरियर बघून घ्या. हे बाहेरचं आणि हे जे समोर दिसतंय ते आतलं इंटिरियर आहे. तर इथे मी अक्षदाला घेऊन गेलेले, आम्ही दोघीजणी गेलो होतो. आम्हाला एक्सपिरियन्स करायचं होतं, कारण की खूप पब्लिकच्याकडून आम्ही ऐकलेलं खूप छान आहे, खूप छान आहे. प्लस आम्हाला रील्सला पण हे सारखं येत होतं स्क्रोल करताना, कारण की ह्यांनी प्रमोशनच एवढं मजबूत केलं होतं. म्हणून मी नाव नाही ठेवत आहे, पण कसे आपण एवढे पैसे देतो तर मला फेक रिव्ह्यू द्यायला नाही आवडत. जे जेन्युअन आहे ते मी इथे देण्याचा प्रयत्न करते. लाईट लावल्यानंतर काही असं कॅफे दिसतं. कॉस्टली तर हे कॅफे खूप जास्त आहे. आमच्या दोघींचा बिल सेवन एट फाय झालेला, ते ठीक आहे, पण फूड ओके ओके होतं, कॉफी पण ओके ओके होती, असं वाव असं काही नव्हतं. आणि इंटिरियर पण त्यांचं खूप ओके होतं. मेन म्हणजे त्यांच्याकडे हँडवॉश करायला बेसिंगला पाणीच नव्हतं. आम्ही आमच्या बिस्लेरीने हँडवॉश केला. सो तुम्ही इच्छा असेल तरच जाऊ शकता. नंतर अक्षदाने दिलेली मला इथे Cadbury. So thank you so much for that.